महाराष्ट्रातील सर्वात कमी पाऊस पडणारे पाच जिल्हे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे, जिथे दरवर्षी सरासरी अकराशे ते बाराशे मिलीमीटर इतका पाऊस पडत असतो. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये तीन हजार सहाशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो, तर काही असे देखील जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये चारशे ते पाचशे मिलीमीटरपेक्षाही कमी पाऊस पडतो. त्यामुळे हे जिल्हे दुष्काळग्रस्त म्हणूनही ओळखले जातात, कारण तिथे पावसाचे प्रमाण खूप कमी असते. अशातच आज आपण महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारे पाच जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, धुळे. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये धुळे या जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो खानदेशातील प्रमुख जिल्हा म्हणून ओळखला जातो. धुळे जिल्ह्यात सरासरी वार्षिक पाऊस पाचशे ते सहाशे मिलीमीटर इतका आहे. जिल्ह्यातील धुळे तालुका आणि साक्री तालुक्यात तुलनेने कमी पाऊस पडतो आणि या जिल्ह्यातील शेती प्रामुख्याने ज्वारी, बाजरी आणि कापूस यावर अवलंबून आहे. परंतु पावसाच्या कमी प्रमाणामुळे शेतकऱ्यांना सिंचनावर अवलंबून राहावे लागते. नंबर चार, धाराशिव. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये पूर्वीचा उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो, जो मराठवाड्यातील प्रमुख जिल्हा आहे. जिल्ह्यातील उमरगा, लोहारा, वाशी, भूम आणि परांडा या तालुक्यामध्ये इतर भागांच्या तुलनेत कमी पाऊस पडतो आणि या जिल्ह्यात सरासरी वार्षिक पाऊस पाचशे मिलीमीटरच्या आसपास आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये भुईमुंग आणि ज्वारी यासारखी पिके घेतली जातात, परंतु कमी पावसामुळे इथे दुष्काळाची परिस्थिती वारंवार उद्भवते. नंबर तीन, लातूर. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये लातूर जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो, जे भारतातील सोयाबीनचे सर्वात मोठे व्यापारी केंद्र म्हणून ओळखले जाते. लातूर जिल्ह्यात सरासरी वार्षिक पाऊस पाचशे ते पाचशे पन्नास मिलीमीटर पर्यंत असतो आणि जिल्ह्यातील औसा, निलंगा आणि रेणापूर या तालुक्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे दुष्काळाची समस्या जाणवते. नंबर दोन, बीड. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये बीड या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात सरासरी वार्षिक पाऊस पाचशे मिलीमीटर पेक्षा कमी पडतो. बीडमध्ये ऊस, कापूस यासारखी पिके घेतली जातात, पण कमी पावसामुळे शेतकऱ्यांना खूप आव्हानांचा सामना करावा लागतो. नंबर एक, सोलापूर. महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांमध्ये सोलापूर जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो, जे महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणारे शहर आहे. जिल्ह्यातील अकलूज हे ठिकाण महाराष्ट्रात सर्वात कमी पाऊस पडणारे ठिकाण म्हणून ओळखले जाते, जिथे सरासरी वार्षिक पाऊस फक्त चारशे पन्नास मिलीमीटर पर्यंत असतो. सोलापूरमध्ये डाळिंब, ज्वारी आणि कापूस यासारखी पिके घेतली जातात, पण कमी पावसामुळे जिल्ह्याला दुष्काळाचा फटका नेहमी बसतो. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात कमी पाऊस पडणारे पाच जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या तिथे किती पाऊस पडतो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.